सांगलीवाडीत एकावर चाकू हल्ला करून जखमी केल्याची घटना 25 मे रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी लालसाब मौलासाब शेख, वय वर्ष 39, सध्या राहणार विश्वासराव साखर कारखाना कॉलनी, चिखली, तालुका शिराळा, मूळ राहणार करगणी, तालुका जत यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून सागर धुमशा पवार, राहणार वय वर्ष 30, राहणार नांदेड आणि अनोळखी इसम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी लालसाब शेख हे त्यांचा भाऊ यांच्या घरी तातुगडे मळा सांगलीवाडी येथे जात असता दोघेजण फिर्यादीच्या भावाच्या घरासमोरील झाडाच्या मागे थांबलेले दिसले. फिर्यादी यांनी त्यांना तुम्ही कोण आहे, इथे काय करतात असे विचारले असता ते दोघे पळून जाऊ लागले. त्यावेळी फिर्यादी त्यांचा पाठलाग करत असताना त्यातील एकाने फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून पळून गेलात, तर दुसऱ्या व्यक्तीस फिर्यादीने पकडले असता त्याने त्याच्याजवळ असलेल्या चाकूने फिर्यादीच्या उजव्या हाताच्या मनगटाजवळ वार करून फिर्यादीस जखमी केले. उपचारानंतर फिर्यादी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी सागर पवार आणि एक अनोळखी इसम याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.